नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता सहावी कार्यानुभव यामधील प्रकरण पहिले आणि दुसरे पाहणार आहोत. पहिला प्रश्न आहे, घरातील कामे कोणी करावी? आणि याचं उत्तर आहे, घरातील कामे सर्वांनी करावी. प्रकरण पहिले पाहत आहोत आपण. यामधील दुसरा प्रश्न पाहूया, रोज घरात साधारणतः कोणकोणती कामे असतात? आणि याचं उत्तर लिहूया, सर्वांची अंथरुणे घड्या घालून ठेवणे, घरातील मोठ्या वस्तूंची स्वच्छता करणे, रोजची कपडे धुणे व वाळल्यावर घड्या घालून ठेवणे, स्वयंपाकाची कामे, घरातील केर काढणे व घरातील वृद्ध माणसांची काळजी घेणे ही कामे रोज घरात असतात. यामधील तिसरा प्रश्न आहे, साधारणतः महिन्यातून एकदा करावी लागणारी घरातील कामे कोणती? आणि याचं उत्तर लिहूया, विजेचे बिल भरणे तसेच टेलिफोनचे बिल भरणे, घरातील वर्तमानपत्राची रद्दी रद्दीवाल्याकडे नेऊन विकणे, घरातील इतर न लागणाऱ्या टाकाऊ वस्तू जमा करून भंगारवाल्याकडे विकणे, किराणा माल आणणे ही कामे महिन्यातून एकदा करावी लागतात. प्रश्न चौथा आहे, घरातील कामे सर्वांनीच केल्यास घर कसे असेल? उत्तर लिहूया, घरात सर्वांनीच कामे केल्यास घर स्वच्छ, नीटनेटके राहते आणि छान दिसते. आता पाचवा प्रश्न आहे, शेजाऱ्यांशी कसे वागावे? आणि याचं उत्तर आहे, शेजाऱ्यांशी प्रेमाने वागावे, त्यांना हवी ती मदत, त्यांची छोटी मोठी कामे करावीत. अशा प्रकारे हा पाचवा प्रश्न होता. यापुढील सहावा प्रश्न आहे, घरातील आजी आजोबांना कशी मदत करावी? आणि याचं उत्तर आहे, आजी आजोबांना औषध पाणी देणे, चष्मा काठी आणून देणे, त्यांचे पाय दाबणे अशी कामे करून मदत करावी. आता पाहूया पुढचा प्रश्न. त्याआधी आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. प्रकरण दुसरे आहे आणि त्यामधील पहिला प्रश्न आहे, वह्या पुस्तकांना कव्हर्स का घालतात? आणि याचं उत्तर आहे, वही पुस्तक व्यवस्थित राहावे, लवकर फाटू नये, त्यावर कसलेही डाग पडून खराब होऊ नये यासाठी वह्या पुस्तकांना कव्हर्स घालतात. आता यामधील दुसरा प्रश्न आहे, वह्या पुस्तकांना प्लास्टिक कव्हर का घालतात? आणि याचं उत्तर लिहूया, चुकून पाणी पडले तर वह्या पुस्तके खराब होऊ नये यासाठी प्लास्टिक कव्हर्स घालतात. आता पाहूया यापुढील प्रश्न. त्याआधी तुम्हाला कोणत्या विषयाचा स्वाध्याय हवा आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तिसरा प्रश्न आहे, कंपास पेटी, वॉटर बॅग, रंगाची पेटी यांना नावाची लेबल्स का लावतात? या वस्तू हरवल्या तर परत शोधण्यासाठी लेबल्सचा चांगला उपयोग होतो, म्हणून या वस्तूंवर नावाची लेबल्स लावतात. अशा प्रकारे आपल्याला या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. पुढचा चौथा प्रश्न आहे, शाळेत तुम्ही कोणकोणत्या वस्तू नेता?
आपल्या दप्तरात कोणकोणत्या वस्तू असतात त्याचं उत्तर लिहूया. वह्या, पुस्तके, कंपासपेटी, पेन, पेन्सिल, जेवणाचा डबा आणि पाण्याची बाटली इत्यादी वस्तू आम्ही शाळेत नेतो. अशा प्रकारे आपण सहावी कार्यानुभव याचे प्रकरण पहिले आणि दुसरे पाहिले. परत भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.